नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मटकीची मिसळ. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ही मिसळ बनवली तर नक्कीच तुम्हाला हॉटेलमध्ये खाल्लेल्या मिसळपेक्षाही जास्त आवडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथे मोड आलेली मटकी आणि वाटाणा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे ला सुके खोबरं किसलेलं, आल्याचा तुकडा, त्याचबरोबर लागणार आहे लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी जी आपली शेवमध्ये मिळते ती पापडी घेतलेली आहे. पापडी नसेल तर तुम्ही शेवसुद्धा इथे घेऊ शकता. हे आपल्याला वाटायचं आहे. तर सगळ्यात आपण आधी इथे खोबरं जे आहे ते आपण पहिलं भाजून घेणार. खोबरं चांगले लालसर भाजून घ्यायचे आहेत. आता हे खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. त्याचबरोबर आता आपण घेतलं आहे लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा. हे आता पहिलं मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. खोबरं, लसूण आणि आलं वाटून झाल्याच्या नंतर जे आपण शेव पापडी घेतलेली आहे ती पापडी आता ह्याच्यामध्ये चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, आपलं सर्व मिश्रण इथे चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. पापडी किंवा शेव ह्यासाठी घालायची आहे कारण मिसळच्या रस्स्याला थोडासा घटसरपणा येतो. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे इथे टोमॅटो. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टोमॅटोची आपण बारीक प्युरी करून घेणार आहोत. आता आपण आपल्याला फोडणीसाठी इथे बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा चिरून झालेला आहे. आता आपण मिसळला फोडणी देऊया. तर कढई इथे तापवायला ठेवली आहे आणि आता त्याच्यामध्ये फोडणीसाठी इथे तेल ओतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरी मोहरी तडतडली आहे आणि आता त्यामध्ये आपण चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतत आला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये घालायची आहे आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचा कच्चटपणा निघून जाईल. आता यामध्ये मसाले घालूयात. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, या ठिकाणी मी इथे चिकन मसाला आणि मिसळ मसाला हे दोन्ही घेतलेले आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ इथे घेतलेलं आहे. आता हा सर्व मसाला तेलामध्ये चांगला परतून घेऊयात. गॅस इथं आता मी मध्यम आचेवर ठेवलेला आहे.
मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत आणि ते सुद्धा इथे चांगल्या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. थोडंसं पाणी घालून हे आपण आता पुन्हा चांगलं परतून घेऊयात. मसाला पुन्हा चांगला थोडा एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मटकी आणि वाटाणा याच्यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा हे एक दोन मिनटं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मटकी मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि ही मिसळ थोडीशी पातळच ठेवायची आहे. तर या ठिकाणी मी इथे जेवढी गरज आहे तेवढं पाणी घातलेलं आहे आणि मटकी आणि वाटाणा ह्याच्यामध्ये आता शिजून झालेला आहे आपला. तर इथे पाहू शकता किती छान अशी तर्रीवरती आलेली आहे मटकीला. आता वरतून ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. या ठिकाणी आपली मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मिसळ नक्कीच करून पहा. तुम्हाला पण ह्याची चव आणि टेस्ट ही इतर मिसळ खाल्लेल्यापेक्षा अगदी वेगळी लागणार आहे. तर नक्कीच हे तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि तुम्हाला असे जर आणखीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीन काही व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि आणखीन पुढे येणारे व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओसोबत. धन्यवाद.